अरे आली हे घेऊन.
तू बेल्ट काय ओढलाय अजून?
अरे आपल्याला तो व्हिडिओ बनवायचा आहे.
कसला व्हिडिओ आहे तो?
तो आपण स्कॅम पार्ट वन बनवला होता ना.
म्हणून तू हे लावलाय का एवढं दोन दोन?
हा, तो एक आणि हा एक लावलाय.
पण मी रेडी पण नाही झाली अजून.
ठीक आहे ना. हा तर माहिती त्याच्या डिटेल्स आल्या सगळ्या माझ्याकडे, ते पोलीस स्टेशनमधून वगैरे.
चालू केलाय का हा? ह्याला का दोन light, one light?
One light, one light. ते पोलीस स्टेशनमध्ये जाऊन ते सगळ्या डिटेल्स घेऊन आलेलो. सो बोललो मग आज बनवून टाकतो ना तो. खूप जणांनी कमेंट केली होती की
अरे पण आम्ही तयारी तर केली असते ना थोडीशी.
ठीक आहे, it should be raw, right?
एवढं पण रॉंग आहे.
काय करायचा, ईमेल्स आले YouTube India. हे हिचं फालतूगिरी आहे.
चालेल.
YouTube इंडियाचा ईमेल आलाय, channel has been removed due to
चल रे, फेकू नको, नीट वाच जरा.
Unfiltered Life with Sumeet and Ketki. Channel दिसतोय बाबा. पण असं कसं आहे? YouTube इंडियाच आहे ना?
हा.
हो.
दिसतो अजून. हो काय?
बारा वाजेपासून तर नाही तो सस्पेंड करतात आहे.
मग आता सगळं दिसतंय. नीट वाच एकदा.
अरे हे बघ ना, your channel has been remove due to community guidelines violation.
तर आपण असं थोडी काय टाकलं, नॉर्मल तर ब्लॉग होता, म्हणजे त्याच्यामध्ये काय आहे?
अरे यार, you can't access दिलंय फ्रॉम ट्वेल्व पी एम.
मग जाणार सगळं. मग आपली व्हिडिओ अशी कोण ते लोकांनी व्हिडिओ तर हायलाईट केले असेल की कशामध्ये तुमचं चाललंय.
त्याच्यामध्ये त्यांनी दिलं की you have received multiple strikes on your video.
Strikes म्हणजे?
कोणी ऑब्जेक्शन वगैरे घेतलं असेल तर. तो वाला व्हिडिओ होता ना स्कॅम वाला,
त्याच्यात कोण ऑब्जेक्शन केलं? चांगला तर व्हिडिओ दिले.
त्यांना आपण टॅग केलं होतं ना स्कॅमर लोकांना, ते पूर्ण त्यांचा I D बीडी देऊन. इंस्टाग्राम वरती पण मी त्यांना टॅग केलं होतं व्हिडिओला.
बोललेली तुला मी, बोललेली करू नकोस.
अरे पण मग ती व्हिडिओ टाकायचीच होती ना आपल्याला.
आता गेलं ना, I I सगळे व्हिडिओ होते ते सगळे जाणार व्हिडिओ.
सगळे जाणार.
आपण त्यांना असं रेज नाही करू शकत का?
रेस करू शकतो, पण त्याच्यामध्ये त्यांचा रिवर्ट नाही आला तर मग करायचं काय? एवढे आपण सगळे व्हिडिओ टाकलेले सगळे जातील.
मग आता काय करायचं? आता ठीक आहे, त्यांना ईमेल तर लिहून बघ आता काय आहे.
शे, आपण एवढं याचा याच्यामुळे असतात हे करू शकतात, स्टेप्स घेऊ शकतात.
तूच बोलतोय की त्यांनी रिपोर्ट केलाय तर.
पण तो याचाच व्हिडिओ तसा होता ना, बाकी कोणत्या व्हिडिओमध्ये काय होतं आपलं असं?
ठीक आहे, Email टाक आता. काय गेलं ना सगळे व्हिडिओज पण. मग ते आपल्याला असं अं, म्हणजे काय बोलतात त्याला, ते व्लॉग्स आपण सेव्ह पण नाही केलं ना YouTube टाकले म्हणून.
अरे तोच तर माझा आयपॅडचा माझे फॉर्मॅट झाला तेव्हा ते व्हिडिओज पण गेले ना आपले सगळे जुने. आता फक्त लास्ट दोन तीन जे व्हिडिओज असतील तेच, बाकी ते पण व्हिडिओज पण गेले आपले.
Congratulations.
तुला मस्ती सुचली आहे.
<laughs> आता मी काय बोलू तुला? मी बोललेले व्हिडिओ टाकू नको. हे असं फिरून काय ते चालू होणार आहे का?
अरे पण सोल्युशन काढायला लागेल ना त्याला. पूर्ण व्हिडिओ गेले म्हणजे तुला समजतंय का? आपले सेव्हन हंड्रेडच्या वरती वॉचर्स गेले होते, ते परत गेन करण्यासाठी.
टाक स्कॅम स्कॅमरचा व्हिडिओ टाक अजून. स्कॅमर. हा टाक. हे काय आहे? आता व्हिडिओ पण चालू करून ठेवला, मी बंद करू का?
अरे चालू नाहीये ते, मी जस्ट फ्रेम बघण्यासाठी लावून ठेवला होता तो, की आपल्याला तो व्हिडिओ शूट करायचा फ्रेम. आता कसला व्हिडिओ बनवतोय आणि काय अपलोड करायला चॅनलच नाहीये, काय नाहीये तर.
और कीजिए स्कॅमर स्कॅमर. <laughs> बोललेली मी.
अरे यार तुला कॉमेडी सुचली यार या सिच्युएशनला.
कॉमेडी नाही, मी बोललेली नको टाकू व्हिडिओ, पण नाही.
तर मग आपलं ठरलं होतं ना की आपल्याला झालंय तो दुसऱ्यासोबत होऊ नये म्हणून आपण अवेअरनेस व्हिडिओ बनवणार होतो.
आपलं नाही, तुझं ठरलं.
हा सगळा ब्लेम टाक आता माझ्यावर. हे चांगलं आहे तुझं, काय चांगलं झालं तर आपण केलं आणि जर वाईट झालं तर मी केलं.
<laughs> आता काय, ठीक आहे, एकदा दे नीट वाचायला.
लेकिन एक सेकंड।
तो हा व्हिडिओ थोडा डिफरंट असणार आहे, कारण ह्या व्हिडिओमध्ये Ketki माझ्यासोबत इंट्रोला नाही आहे, because आपण करणार आहे तिच्यावरती prank. So yes, this is a prank video. So मी तुम्हाला आयडिया सांगतो बेसिकली काय आहे प्रँक व्हिडिओची. सो मी एक ईमेल I D create केला आहे YouTube इंडियाच्या नावाने, आणि ऑलरेडी माझा ईमेल I D होता, त्याला रिनेम केलं YouTube India, आणि त्याच्यावरून मी एक ईमेल बनवला आहे की तुमचं अकाउंट सस्पेंड झालं आहे, या YouTube account is deleted and you won't be able to access your account henceforth. तर मी तिला बोलणार आहे की आपल्या अकाउंटवर स्ट्राईक आले आहे, ज्याच्यामुळे आपलं अकाउंट डिलीट झालं आहे आणि आपल्याला आता त्याला ॲक्सेस नाही आहे.
आणि तिला तो ईमेल दाखवेल आणि तिची काय रिॲक्शन असेल ना याच्यावरती, मला ते नक्की बघायचं आहे. सो मी आता कॅमेरा सेटअप केला आहे. हे हा एक कॅमेरा असणार आहे आणि इथं हा मी दुसरा कॅमेरा लावलेला आहे. सो मी तिला बोलणार आहे की आपण बेसिकली जो स्कॅम व्हिडिओ होता त्याचा पार्ट टू शूट करणार आहे आता. सो हे बोलून मी तिला बोलवणार आहे रूममध्ये आणि त्याच्यानंतर तिला मी बोलेल की आपण नॉर्मल टेक घेऊ, बघू कसं येतं आहे, म्हणून रॉ फुटेज असेल. सो तिला बोलेल की कॅमेराची शूटिंग वगैरे चालू नाही, जबकी शूटिंग चालू असेल. सो तिच्या रॉ रिॲक्शन्स आपल्याला भेटतील. सो मी तर खूप एक्सायटेड आहे, प्रँक कसा होतोय, त्याच्यामध्ये तिचे एक्सप्रेशन्स काय येतात ते बघण्यासाठी. बघूया ती प्रँक होते की नाही. चलो.
बड़ा हरामी हो बेटा।
<laughs> यार,
मग ह्यांना रिव्हर्ट कर ना, बोल की आम्हाला डिटेल्स शेअर करा.
वाह, क्या एक्टिंग कर रहा है।
तू वाचला पूर्ण ईमेल?
हम्म. हे काय?
Email I D बघ,
YouTube India.
ते नाव झालं email I D.
शी यार, मला वाटलंच होतं,
Prank prank prank.
मला माहित होतं तू जर जर असं ऍक्च्युअल काय घडलं असतं ना, तर हा एवढा पण नॉर्मल नसता. मला माहित होतं.
पण प्रँक झाला की नाही?
नाही झाला, नाही झाला.
प्रँक झाला की नाही? गाईस, तुम्ही सांगा कमेंटमध्ये प्रँक झाला की नाही. शंभर टक्के झालाय आणि सक्सेसफुल झालाय. ये धनचा धन धनचा धन. नाही, पण तुला दोन मिनिटासाठी टेन्शन आलं होतं, सगळे व्हिडिओज गेले, सगळं गेलं, आलं होतं की नव्हतं?
ठीक आहे यार, छोटी छोटी.
सो गाईस, कसं वाटलं तुम्हाला हा प्रँक आम्हाला नक्की सांगा. आणि अजून असे काही प्रँक्स बघायचे असतील तर मला आयडिया तुम्ही इंस्टाग्रामवर पाठवा, जरा यूट्यूबच्या कमेंट्स ती पण वाचते, तर तिला नेक्स्ट टाइम समजेल.
मला पाठवा सगळ्यांनी, डीएम करा प्लीज.
मला पाठवा.
It's Ketki Sable Sanap वरती, कारण सुमित Ketkiचा अकाउंट हा ऍक्सेस करतो.
सो अजून असे काही तुम्हाला प्रँक्स बघायचे असतील तर त्याची आयडिया तुम्ही मला डी एम करा आणि मी नक्की ट्राय करेल की ते प्रँक हिच्यावरती सक्सेसफुली अटेम्प्ट मारू, जसं आज मारला.
Okay then.
So हा व्हिडिओ बघण्यासाठी खूप खूप thank you.
I am not very thank you. <laughs>
<laughs> So पुन्हा भेटूया अशाच कोणत्या तरी नवीन व्हिडिओमध्ये. Till then stay safe and bye bye.
आता पुढचा व्हिडिओ करूया का शूट?